महाराज रडू नका.
मुख्यमंत्र्यांशी तुम्ही बोललात, काय त्यांनी सांगितलं तुम्हाला? तुम्ही आंदोलन स्थगित केलंय का, काय नेमकं आता भूमिका आहे?
ह्याच्या अगोदर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यासोबत आम्ही 4 वेळेस निवेदन दिलेलं आहे प्रत्यक्षात भेटून. 2021चा संप तुम्हाला सर्वश्रुत आहे. ज्यावेळेस समजा विविध ह्याच्यातून आमचा लढा मोडीत काढला, त्याला मी भावनाविश होऊन मी परत निरगलीच्या झाडावर चाललो होतो दादा 1 नोव्हेंबरला 2021मध्ये. तर त्यावेळेस सगळे डेपो बंद झालेत. आज बी जवळजवळ 80 डेपो आता सध्या बंद आहेत, 80 ते 81 डेपो आता सध्या. तर या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे, मुख्यमंत्री साहेबांना आम्ही वारंवार गेल्या 3 वर्षापासून म्हणजे 2 वर्षापासून पाठपुरावा करतो, जसं की त्यांचा पदभार त्यांनी स्वीकारला आहे. साहेब सर्व ST कर्मचाऱ्यांशी सकारात्मक आहेत, ह्या सगळे बाबी ठीक आहेत, परंतु तत्कालीन सरकारमध्ये विरोधात असताना सुद्धा मुख्यमंत्री साहेब कामगार मंत्री होते, त्यावेळी बी त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली नाही. आज मुख्यमंत्री आहेत. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मला प्रत्यक्ष 3 मिनटं ते 4 मिनटं वेळ दिला आणि आमचे नितीन लांडगे साहेब आहेत, दादा आहेत, सर्वांच्या ह्यानं कॉन्फरन्सवर मला घेतलं आणि किरण पावसकर साहेब यांनी मला बोलून दिलं.
हां, बोला बोला.
त्या ठिकाणी परत माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आम्ही भरपूर काही ST कर्मचाऱ्यांसाठी केलेलं आहे, परंतु मी सांगू इच्छितो की ST कर्मचाऱ्यांसाठी सरकारनं किंवा तत्कालीन सरकारनं आणखी कुठलंही पाऊल उचललेलं नाही.
ए थांबा.
जे काय पाऊल उचललं आहे ते महाराष्ट्रातील जनतेसाठी आणि जनता घेऊन जी डोक्यावर वजन वाहतोय ST कर्मचारी, चालक, वाहक, कंडक्टर, यांत्रिक कर्मचारी, मेकॅनिकल म्हणजे इतर वर्ग, पर्यवेक्षी अधिकारी आहेत, लिपिक वर्ग आहे, ह्यांच्या मागण्याला कुठंही आणखी समजा पूर्णविराम भेटलेला नाही.
तुम्ही समाधानी आहेत का CMC बोलल्यानंतर?
नाही नाही, मी समाधानी अजिबात नाही.
अरे बंद करा की राव फोन ते. हां.
मी समाधानी अजिबात नाही. माननीय मुख्यमंत्री साहेब, आज 1 लाख कर्मचाऱ्यांची तुमच्यावर आस आहे, 1 लाख कर्मचाऱ्यांचा विश्वास तुमच्यावर आहे, परंतु असं व्हायला नाही पाहिजे की सच्चिदानंद पुरीनं तुमच्या शब्दाला मान देऊन गेल्या वेळेस बी मी दादांच्या शब्दाला, आमचे पिंगळे दादा आहेत, अजितदादा पिंगळे आमचे प्रतिनिधित्व करतात ह्या तालुक्याचं, जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं, त्यांच्या शब्दाला मान देऊन देखील मी खाली उतरलो होतो. त्यावेळेस देखील साहेबांनी मला शब्द दिलता, परंतु या ठिकाणी आज या ठिकाणी आज माननीय मुख्यमंत्री साहेबांनी परत एकदा मला शब्द दिलाय की तुम्ही काय करा, तुम्ही खाली उतरा आणि माझ्या विनंतीला, साहेबांच्या विनंतीला मान देऊन खाली या. मी साहेबांच्या विनंतीला मान दिला. अजितदादांच्या, तुम्हा सर्वांच्या, माझे जे काही एसटीचे कर्मचारी आहेत, माझे सहकारी आहेत, माझे आप्तीय मंडळ आहेत, सगळे पाहुणे रावळे. आणि कसं आहे, 270 फुटावर जवळजवळ 60 ते 70 किलोमीटरनं हवा वाहते दादावरी. आणि आज बातमी आली ती सकाळी की महाराष्ट्रामध्ये खूप मोठं वादळ धडकणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः मला त्या गोष्टीची कल्पना दिली आणि मी त्या गोष्टीची सहमत पण होतो आणि मला माहीत पण होती. मला ते टेन्शन होतं, परंतु योग्य वेळी सर्वांनी, दादांनी, नितीन लांडगे साहेब आहेत, यांनी सर्व, नितीन पावसकर साहेब आहेत, किरण पावसकर साहेब आणि तुम्ही सर्वांनी सहकार्य करून मुख्यमंत्री साहेबांशी ST कर्मचाऱ्यांच्या व्यथा मांडण्याचा जे काही समजा माध्यम आहे ते मला दिलं, त्याबरोबर मी तुमचे आभार मानतोय.
आंदोलन सुरू राहणार का स्थगित आहे?
माझं आंदोलन म्हणजे ST संघटनाविरहित ST कर्मचाऱ्यांचं आंदोलन, अन्नत्याग, आमरण उपोषण, आत्मक्लेश जे आहे ते लक्षवेधीप्रमाणे चालू राहणार आगार घेतला. आणि जोपर्यंत बुधवार मंगळवारपर्यंत साहेब निर्णय देत नाहीत की लेखी स्वरूपात आम्ही तुम्हाला सातवा वेतन आयोग दिला, तोपर्यंत मी माझं आंदोलन मागं घेणार नाही.
ओके.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.